नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
मित्रांनो नमस्कार. मी पुण्यातनं ॲडव्होकेट संदीप देशपांडे. आता इथे सासवडच्या पुढे बागापूर गावात आलेलो आहे आणि आमचे सुनील कुंजीर साहेब हे बाजूला मागं बघा पेट्रोल पंप आहे, त्याचे मालक आहेत आणि त्यांनी आता त्यांच्या ह्या बाजूला मिरचीच्या शेतात हे प्रॉडक्ट वापरले. मला एकच गोष्ट सांगायची आहे की सुनील साहेब, हे प्रॉडक्ट तुम्ही का सिलेक्ट केले आणि वेस्टीजचे प्रॉडक्ट का वापरायचं ठरवलं?
आम्हाला ह्याच्या बाबतीत भानुदास इंदुलकर हे आमचे सहकारी आहेत. त्यांनी आम्हाला त्याची खात्री करून दिली की त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करून दाखवले की त्यांचं उत्पन्न पहिल्यापेक्षा दुपटीने वाढलेलं आहे आणि खर्च कमी आहे, हे त्यांनी आम्हाला डेमोमध्ये दाखवून दिले. मग त्यामुळे आम्ही वेस्टेजचे प्रोडक्ट निवडलेले आहेत.
Good good. आणि आता तुमच्या बाजूला बघा, इथे साईडला पण बघितलं तर 1,500 सीताफळाची झाडं आहेत आणि त्यांना पण ते प्रॉडक्ट वापरणार आहेत तिथे.
वापरायचे
आणि कुंजीर साहेबांकडे बघितल्यानंतर मला नेहमी एक जाणवलं म्हणजे की त्यांना गर्व नाहीये, तर त्याचं काय तुमचं राज काय एवढं सगळं? मी तर अनेक लोकांना बघितलं, ते बोलताना कसे बोलतात, तुम्हाला काहीच नाही, कसं काय असं?
नाही, असंच बेस ॲग्रिकल्चर आहे.
BSc agri केलेलं आहे. गुड,
शिक्षण आमचं बेस ॲग्रिकल्चर आहे.
राईट. आणि आमच्याबरोबर काम करायला आवडेल तुम्हाला?
हो, आवडेल, नक्की आवडेल.
नक्की नक्की. तर शेतकरी मधून काय मेसेज द्यायला?
त्यांना सांगेल की वेस्टेजचे प्रोडक्ट जरूर वापरा, कारण ह्याचे कॉस्ट कमी आहे आणि उत्पन्न जास्त निघत आहे.
Good, thank you very much. Thank you, thank you. ते काय म्हणतात की आमची शेती काही परवडत, शेती न परवडण्याची मुख्य कारण म्हणजे खर्च जास्त आणि उत्पन्न कमी. आता बाजारभावामध्ये काय रेट मिळणार आहे हे आपल्या हातात नाहीये. बाजारभाव काय मिळणार हे आपल्या हातात नाहीये, परंतु आपलं खर्च कमी करणं हे आपल्या हातात. तुमचा खर्च लेबरवर होतो, तो तर काय तुमच्या कंट्रोलमध्ये नाही, माझ्या कंट्रोलमध्ये, तो करायलाच लागतो. खतांवरचा जो खर्च आहे तो एवढा मोठ्या प्रमाणात वाढला आता की त्या खताचा खर्च देखील तुमच्या उत्पन्नातनं कव्हर होत नाही. आणि मागच्या वर्षी तर बरोबर आहे का चूक आहे? तर आमचं अभियान असं आहे की कृषी उद्योजक भारत म्हणून आम्ही अभियान करतो की ज्याच्यामध्ये खर्च कमी आणि उत्पादन जास्त. समजा तुमचा खर्च 10-15 हजार रुपये येत असेल, तो 5-6 हजारावर आला, कसं वाटेल?
आणि उत्पादन तुमचं 30 ते 40%, 50% वाढलं, तर तुमची कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी झाली, उत्पादन वाढलं आणि आपला शेतकरी हा प्रॉफिटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय.
उत्पादन वाढलं.
मी हे नाही म्हणत 100% करू, पण प्रयत्न करतोय. दुसरी गोष्ट, तुमच्या आजोबांनी ही जमीन तुम्हाला दिली, पणजोबांनी दिली, तुमच्या नातवाला ही जमीन देऊ शकाल ही गॅरंटी आहे का तुम्हाला? कारण तुम्ही केमिकल टाकून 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 त्या जमिनीचं पूर्ण झाले खोबरं. त्याच्यामध्ये जमिनीचा जो सुपीकपणा आहे तो निघून गेलाय. पूर्वीच्या काळचा सुपीकपणा आणि आताचा याच्यात फरक आहे का नाही? तर याचं कारण काय झालं की आपण अति केमिकलचा वापर, आणि केमिकलच्या वापराने काय होतंय की जमिनीचा कस तर कमी होतोय, पण जमिनीमध्ये जे पाणी आहे, पूर्वीच्या काळी पाऊस किती पडला ना तर शेतं भरायची नाही. आता एक पाऊस पडला ना तर शेतं लगेच भरून जातात. काय कारण असेल? निचरा होत नाही पाण्याचा, खाली पाणी जात नाही. तर आपण असं एक प्रॉडक्ट आणलेले की जे प्रॉडक्ट तुमच्या 200 रुपये खर्च होतो एकरीला. किती? 200 रुपये एकरी. पण तुमच्या जमिनीमध्ये पाणी कितीही येऊ द्या, तर निचरा होऊन खाली जातं. जे पाणी 7 इंचापर्यंत जातं हे 17 इंच खाली घेऊन जातं. नंबर 2, माती भुसभुशीत होते. नंबर 3, त्याचा पाण्याचा आणि जमिनीचा पीएच बॅलन्स होतो. खर्च किती झाला तुमचा? 200 रुपये एकरी, आणि प्रत्येक पंपाला फक्त 10 रुपये खर्च. आता हा गणित जेव्हा मी लोकांना समजून सांगतो ना, तेव्हा लोक काय म्हणतात,
हॅलो.
10 रुपयाचा खर्च कसा काय शक्य?
8,000 रुपये.
तर आपल्याला महत्वाची गोष्ट अशी आहे, आता एक ग्रॅन्युअल आहे, तुम्हाला दिलं ग्रॅन्युअल. ग्रॅन्युअल काय काम करतं माहिती आहे तुम्हाला?
पांढऱ्या मुलांची संख्या वाढ.
पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवतं. पांढऱ्या मुळ्यांची संख्या का वाढते? जमिनीला पाहिजे कर्ब. हा कर्ब येण्यासाठी तुम्ही शेणखत वापरता. हा शेणखत प्युअर मिळतं का? कच्चं शेण टाकतो आपण आणि त्याच्यातनं बुरशी, वेगवेगळे आजार, हुमणीसारखे आजार, हे सगळे त्याच्यातनं येतात. आम्ही काय केलंय, एकरी तुम्हाला 740 रुपये खर्च ते 1500 रुपये, 1 ते 1.5 बॅग तुम्ही तुमच्या एकरी टाका, पांढऱ्या मुळ्यांची वाढ जबरदस्त. आता तुमचा जो 10-15 हजार रुपये खर्च होत होता ट्रॉल्यांना, तो तुम्ही आम्ही आणला 1000-1500, म्हणजे खर्च कमी केला, जमिनीची भुसभुशीतपणा आला, पांढऱ्या मुळ्यांची. आता अजून काय पाहिजे? तिसरी अवस्था आहे ती त्याची ग्रोथ. त्याला आम्ही ॲग्री गोल्ड म्हणून आणले. त्याला फुटवे, चांगले फुटवे यायला पाहिजे आणि त्याचा स्पीड वाढला पाहिजे, म्हणून त्याला गोल्ड. आणि चौथा आहे अवस्था फुलावरची. आता फुलं ही जी सतत गळत असतात, फुल गळतीचं प्रमाण प्रचंड असतं. त्याला काय असतं, आता क्षणिक सकाळी थंड आहे, दुपारी गरम आहे आणि मग कधीतरी पाऊस पडतोय, तर झाडाला कळत नाही आता उन्हाळा आहे का पावसाळा आहे का काय. तर झाडाला येतो ताण आणि त्या ताणामध्ये फुलं गळती होते. तर आपलं जे ॲग्री मॉस आहे ही फुल गळती ही तुमची थांबवते.
आणि त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये करतं. आणि चौथी अवस्था आहे आपल्याकडे नॅनोटेक नावाचं आहे, म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट. हे जेव्हा तुम्ही द्याल तेव्हा त्याचं जे काय म्हणतात त्याला आपण, फळाचा साईज, फुगवटा, त्याची चव, त्याचा रंग, हे सगळं आणण्याचं काम ते चौथ्या अवस्थेत होतं. आता इथं आम्ही जेव्हा सीताफळाला दिलं ते एक एक सीताफळ 500 ते 600 ग्रॅम, अर्धा अर्धा किलो ते एक एक सीताफळ, असं खवडे खवडेवाले नाही, ते बरोबर गोल आकार. द्राक्षांना दिलं, सगळी द्राक्ष एकसारखी, फळांची साईज वाढली, फळांची चमक वाढली. तर मला सांगा, तुम्हाला उत्पादन वाढेल का नाही? आम्ही आंब्यांना दिले, ते लोक म्हणतात आमच्या आजोबा पणजोबांच्या काळात जी आंब्याची चव होती ती आंब्याची चव परत आली या ग्रॅन्युअलमध्ये. एका झाडाला 200 ग्रॅम. माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर सांगण्याचा उद्देश काय की आपण जे काही काम करतोय आता तर दोन पैसे कमवण्यासाठी करतोय. तर आज हा पेट्रोल पंप आपण चालवतोय, दोन पैसे कमवण्याच करतोय. तसं हा पण आम्ही एक व्यवसाय चालू केलाय, कृषी सल्लागार. आता हे चार गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, ह्या काय अवघड आहेत मला सांगा. कोणालाही सांगू शकता तुम्ही, कृषी सल्लागार तयार करू शकतो. आणि गावोगाव आपण ह्याचं ज्योतसे ज्योत चालू केलं, लोकांना स्वयं रोजगार मध्ये आणतोय. आणि हेच करताना त्यांना दोन पैसे मिळाले तर शहरात जाऊन 15,000 20,000ची जॉब का करेल तो? तुमच्याकडे चांगला आहे, मार्केटमध्ये नाही चांगलं, मार्केटमध्ये अवस्था बेकार आहे. तर आम्ही आता ह्याच्यात स्वयंरोजगाराची संधी देतो आणि ह्या पुढच्या होळीपर्यंत आपल्या एरियामध्ये अशा 21 लोकांना गाड्या द्यायच्या ना. किती? 21 लोकांना गाड्या घ्यायच्या.
आता ही गाडी म्हणजे Vestige
ही Vestige मधून आलेली गाडी, अशा 21 लोकांना गाड्या द्यायच्या. तुम्हाला काय वाटतं, करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे? शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवलं आणि खर्च कमी केला.
तुम्ही आता ॲग्रीचे प्रॉडक्ट जरा दाखवले ना, त्यांचं ॲग्रीचं हे झालं,
शिंदे
BSc agri आहे ना तुम्ही, तर त्यांनी पाहिल्या पाहिल्याच सांगितलं मला हे प्रॉडक्ट पाहिजे.
BSc अभ्यासू व्यक्ती. Okay, thank you.